Navi Mumbai तील वाशी येथे मच्छीमार आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. मच्छीमार बांधवांच्या नेतृत्वात आणि विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात हजाराहून अधिक मच्छीमार बांधवांनी उपस्थिती लावली होती. यावेळी विविध कोळी गीत आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी या मेळाव्यामध्ये पाहायला मिळाली. तसेच आगरी कोळी समाजाला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. या कोळी बांधवांच्या सगळ्या अडचणी दूर करण्याचं काम शिवसेनेनं केलंय. त्याचसोबत कोळी बांधवांच्या उर्वरित समस्या मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून लवकरच सोडवल्या जातील असं आश्वासन ShivSena उपनेते विजय नाहटा यांनी दिलंय. पाहुयात विजय नाहटा यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे.
सोयी सुविधा उपलब्ध नाही आहेत. ही अतिशय मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि सुतार साहेबांनी मला सांगितलं, या वाशीच्या जेटीवर तर लाईटच नव्हती. मग ताबडतोब दोन तीन दिवसामध्ये आम्ही त्यांना सांगून लाईट देण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करतोय. अशा अनेक अडचणीत जेटीवर ज्या बेसिक गरजा पाहिजे त्या गरजा देखील या लोकांच्या भागवल्या जात नाही. मी आपल्याला विनंती करतो, आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजेत त्या कमीत कमी वेळामध्ये निश्चितपणाने मिळवल्या दिल्या जातील, याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये शंका ठेवू नका. आपण आता पाहिलं, शासनाने तेवीस सप्टेंबरला एक जी आर काढला आणि जेवढे प्रकल्पग्रस्त आहेत त्या सगळ्या प्रकल्पग्रस्तांची घरं, मग ती एक घर असो, दोन घर असो, चार घर असो, ही सगळी घरं त्याच्या खालची जमीन रेग्युलराईज करण्याचा निर्णय घेतला. एकदा एकनाथ शिंदे साहेबांचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. ऐतिहासिक निर्णय मित्रांनो.
चाळीस पन्नास वर्ष जे कोणी काही करू शकलं नाही ती जादू एकनाथ शिंदे साहेबांनी
नाट्यगृहामध्ये मच्छीमार आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय सुतार साहेब, सन्माननीय सनी वालियाजी आणि सर्व त्यांचे सहकारी यांनी या मेळाव्याचं आयोजन विजय नाहटा फाउंडेशन आणि त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. आपण पाहिलं की या विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये अकराशे लोकांची बसण्याची कपॅसिटी असून लोकांना बसायला जागा नाही अशा प्रकारची परिस्थिती होती आणि या सगळ्या मंडळींना पास देऊन या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. आणि या ठिकाणी नितेश म्हात्रे जे आहेत, जे परंपरा जपण्याचं काम करतात कोळी समाजाची विविध माध्यमातून, त्यांचा एक अतिशय चांगला अशा प्रकारचा वाद्यवृंद जे कोळी गीतं गाणं आणि कोळी परंपरा टिकवण्याच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे, तो ठेवण्यात आलेला होता. अतिशय अत्युत्कृष्ट अशा प्रकारची वेशभूषा, अतिशय दमदार अशा प्रकारची गाणी आणि नृत्य या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. सगळी मंडळी कोळी समाजाच्या वेशभूषामध्ये आहे. कोळी समाजाला न्याय देण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी आगरी कोळी समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. तेवीस सप्टेंबरला जी आर काढून पंच्याण्णव गावामधल्या प्रकल्पग्रस्तांना त्यांची घरं असतील, त्यांच्या आसपासच्या जागा असतील, कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट असेल, हे सगळं रेग्युलराईज करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं सबंध जनता एकनाथजी शिंदे साहेबांवर खूप खुश झालेली आहे. त्यांच्या सगळ्या अडचणी दूर झालेल्या आहेत. त्यांच्या घराला याच्यापुढे कोणी हात लावणार नाही. चाळीस पन्नास वर्षामध्ये जे झालं नाही अशा प्रकारचा निर्णय एकनाथजी शिंदे साहेब असतील, नरेशजी म्हस्के साहेब असतील आणि आम्ही सगळ्या लोकांनी प्रयत्नपूर्वक घेतलेला आहे. हा आनंद सोहळा आहे. या आनंद सोहळ्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा आनंद सगळी मंडळी घेत आहेत. कोळी बांधवांच्या ज्या छोट्या मोठ्या अडचणी राहिलेल्या आहेत, जेट्टीवर ठिकाणी आवश्यक असलेले शौचालय असतील, लाईट असेल, जेट्टी असेल, या सगळ्या सोयी सुविधा देण्याचं काम येणाऱ्या काही काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशाने, मार्गदर्शनाने कमीत कमी वेळामध्ये करून देऊ अशा प्रकारचं आश्वासन मी त्यांना दिलेलं आहे. कोळी बांधवांचे आणि माझे खूप प्रेमाचे, स्नेहाचे संबंध मागच्या आठ दहा वर्षापासून आहेत. म्हणून या सगळ्या मंडळींनी या ठिकाणी बोलून माझा या लोकांना शुभेच्छा देण्यासाठी माझे माजी सभापती सन्माननीय सुरेशजी कुलकर्णी साहेब आलेले आहेत, माजी उपमहापौर लाड साहेब आलेले, सगळी मंडळी, विजयजी माने साहेब आलेले, सगळी मंडळी या ठिकाणी यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. या शहरामध्ये कोळी बांधवांचं योगदान खूप मोठं आहे आणि त्यांच्या त्यागामुळंच आपण सगळे या ठिकाणी आनंदात राहतोय. या आनंद मेळाव्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सुतार साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त कराव्या.
आत्ताच अ, विजयजी नाहटा साहेबांनी सांगितलं, या आगरी कोळी समाजाचा जो उत्सव आनंद मेळावा आहे, त्या निमित्तानं मला त्या साहेबांनी सांगितलं की बाबा, तुम्ही जे एवढे मच्छीमार आहात, तुमच्या काही समस्या आहेत. आता सांगितलं स सरांनी की आगरी कोळीचा जेटीवर आज लाईट नव्हती, शौचालय नाही आहे, ही मी मी मागणी केली होती आणि ती माझी तात ताबडतोब म्हणजे एका दिवसातच त्यांनी माझी मागणी पुरी केलेली आहे. तसंच साहेबांना मी एक विनंती करतो का आता आम्ही हे आगरी समाज, आगरी कोळी समाज हा एक अ, म्हणजे काय का काय का म्हणतात ना, आपल्या या आमदारांना विटलेला आहे सध्या तरी माझं.
टीका नका.
हा, तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे का आमच्या समाजावर तुम्ही प्रेम करा, समाज माझा तुम्हाला अ, तुमच्यावर जीव लावेल. म्हणजे एवढी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही या समाजाला आनंदाने घ्या आणि समाज तुम्हाला प्रेमाने आणि डो- डोक्यावर नाचवेल, अशी मी माझी या या स्थळी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रथमच Navi Mumbai मध्ये मच्छीमार आनंद मेळावा आणि ते पण नितेश म्हात्रेचा कार्यक्रम, जे लोक पाचशे हजार रुपये देऊन हे तिकीट्स घेऊन या ठिकाणी येतात बघायला. आज नाहटा साहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या कोळी प्रेमावरती ही सगळी मंडळी आज फ्री पास घेऊन या ठिकाणी ते कार्यक्रम बघण्यासाठी आलेले आहेत. आणि आज हे म्हणजे आज मच्छीमार महिला जी मच्छी विकते बाजारात, ती कधी पास घेऊन या ठिकाणी हॉलमध्ये येणार? पण आज नाहटा साहेबांच्या प्रयत्नामुळे मच्छीमार महिला आणि तिचं कुटुंब आज थिएटरपर्यंत पोहोचला. खरोखर नाहटा साहेबांचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि एकविराचरणी हेच प्रार्थना करतो की आई एकविराने त्यांचे हात बळकट करावे आणि आमचा मच्छीमार आगरी बांधव हे Mumbai तच टिकला पाहिजे. असं तुम्ही कार्य करतातच आहे. जसं आज तुम्ही साडेबारा आपले सगळे गावठाणातले घरं नियमित केले, तसेच आमचे फार छोटे छोटे समस्या असतात आणि ते छोटे समस्याचं निवारण आपल्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून आपण करावे हीच आपल्याला विनंती करतो. आणि आपल्याला आमच्याकडून आभाळभर शुभेच्छा. आपले जे काही इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहेत ते लालबागच्या राजा पूर्ण करू हीच सदिच्छा. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.